आई, घ्या बरं जेवण. तुमच्या आवडीचं वरण बनवले बघा. तुम्ही बोलला होतात ना की घसा शेकायला काहीतरी एकदम गरम गरम बनव, तर बघा मी आता वरण बनवलंय.
कशाचं बनवलं?
अहो हे बघा ना, हे मुगाची छिलटेवाली मुगाची डाळ असते ना, त्याचं मस्त गरम गरम वरण बनवलंय.
हां, आणि हे काय बनवले?
ही ना प मुगाची भाजी.
आता काय करावं मग? मुगाच्या भाकरी बी बनवायच्या की, मुगाचं वरण, मुगाची उसळ. आ काय आहे ग? आणि हे काय आहे?
अहो ते ना प ज जवळा, सुका जवळा टाकून वांग बनवलंय.
हा, हे आवडतंय बाई मला, हे बी आवडतंय, पण हे वरण, हे मुगाची उसळ, हा काय आहे? तर मंडळी बघा, सगळं तर पौष्टिक आहे. हे तर आहे पौष्टिक, हे पण पौष्टिक आहे. तर तर बघा मंडळी, वरण तर खूपच पौष्टिक असतं. ही मीच म्हणलं कर, घसा शेकल जरा, घसा बसल्यावर झालाय, तर पिऊन बघते मी. एकदम भारी मानची असू दे, मला आवडलं, मस्तच झालंय सगळं. तर असं आहे आमचं जेवण मंडळी, या जेवायला. चांगलं.